चला या जेवायला. वरून बडबड करते त्याला. आजची भाजी पा, गोबीची भाजी आणि मॅमने आणले वांगे. काकडी घ्या थोडीशी लोकाले. <laughs> जेवणासंग मग म्हणते भाजी पोळी दिली ताईने, काकडी सलाद दिलीच नाही, म्हणून म्हटलं काकडी पण घ्या. चला या जेवायसाठी, पटापट या. जेवण खतम झाल्यावर नका येऊ. या पटापट या लाईव्हमध्ये. आणि कोण कोण आलेला आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. कसं आहे ना, कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं तर मला कळेल की माझ्यासोबत जेवायला कोण आलेलं आहे. उचला, बोला.
हॅलो. हां बोला. हम्म. मी एक थोड्या वेळाने कॉल बॅक करते, थोडा लंच टाईम आहे. हो.
प्लीज कमेंट करा पटापट. वांग्याची भाजी आहे, पत्तागोबी आहे, या पटापट. फिनिश होऊन जाणार टिफिन तेव्हा असेल का? घ्या. पूर्ण वर्ष खतम झालं पण लेकरं फी नाही भरू राहिले. चला पटापट कमेंट करा प्लीज आणि गावचं नाव सांगा.
प्लीज कमेंट करा पटापट.
इसमें समझने की कौन सी बात है? तुम चुप रहोगे तो ऑटोमेटिक तुम्हारी शादी हो जाएगी, अगर तुम बोलोगे तो ऑटोमेटिक तुम्हारी मौत हो जाएगी. अब इसमें कौन सा ऑटोमेटिक हाथ हो जाएगा?
चला या जेवायला, पटापट जेवायला या, कारण की आम्हाला अर्धा तास मिळतो जेवायसाठी.
क्या तुम करवा चौथ का व्रत रखोगी? सुहाना करवा चौथ का व्रत रखेगी फिर तो ईशान की निकल पड़े. अरे तो मैंने उससे सामान लिया था ना, वो करवा, मेहंदी, सिंदूर. अरे वो सब तो खरीदना ही होता है ना. बस तू आज के आज मेरी तरफ से सुहाना के लिए एक साड़ी खरीद लियो.
वैशाली ताई, हाय ताई, या जेवायला. या वैशाली ताई जेवायला. आहे घ्या गोबीची भाजी. <laughs> पत्ता गोबीची भाजी आणली मी आज. जेवण झालं का वैशाली ताई? प्लीज सर्वजण कमेंट करा पटापट.
ज्यादा चर्बी चढ़ी है तुझे बुढ़िया.
होय. माझे जेवण चालू आहे. अच्छा, तुमचं पण जेवण सुरू आहे का वैशाली ताई? छान. हा, रोज याच वेळेत जेवत जात जा माझ्यासोबत. ड्युटीहून घरी गेल्या का वैशाली ताई? तुमची ड्युटी संपली का?
हेलो.
पटापट कमेंट करा प्लीज आणि लाईक करा.
सुनो भैया, क्या मैं फोन पे अंदर बात कर सकती हूँ कोई साहब या छोटे साहब से?
काल पिक्चर आहे ना? काल पिक्चर मधलं.
हम्म.
प्लीज पटापट कमेंट करा आणि सर्वजण या जेवायला.
उनके साथ लंच है भाई साहब का, जरूरी है. आप लोग बैठो, मैं कहता हूँ उसे. मैं बैठा हूँ. क्यों रे, तू रात को चुप नहीं रह सकती है क्या? देखिए, क्या चुप रहने के लिए शादी की है क्या हम दोनों ने? दो जवान लड़कियां इस घर में हैं, तुम्हें पता नहीं क्या करना चाहिए? तू भी एक लड़की है ना. ये सवाल तो मुझे करना है. तुम्हारी जवान लड़कियां वो तो खामोश लेटी हुई है, तुम्हें क्या हुआ? क्या तुम्हारा
हा, सुट्टी आहे आज. अरे बापरे, आम्हाला तर सुट्टी नाही.
हो क्या? यही ना.
आम्हाला दसऱ्याची पण सुट्टी नव्हती, कारण की कोचिंग क्लास आहे, बाहेरगावचे मुलं आहेत तिथं, त्यामुळे मुलांना सुट्टी देता येत नाही एका दिवसाची, कारण की एका दिवसात बिचारे घरी पण जाऊ शकत नाही आणि वापस पण येऊ शकत नाही. दूरदूरचे मुलं असतात, त्यामुळे आम्ही सुट्टी कोचिंग क्लासला देतच नाही मग. आणि खेड्यापाड्याचे असतात, दूर गावावरून आलेले असतात, खूप दूर दूरचे मुलं आहेत. कोणाकोणाला रात्र म्हणजे रात्रीचं बसमध्ये बसावं लागते, तर त्यामुळे त्यांना सुट्टी देऊ शकत नाही एका दिवसाची, म्हणून क्लास चालूच आहेत आमचे.
कलेक्टर सर है वो, पहली बार वो ऑफिस आई है, कम से कम उठ के नमस्ते तो कर लीजिए।
मेरे 40 साल के सर्विस में 2 बार यहाँ के कलेक्टर बदल गए, 20 बार यहाँ के कलेक्टर बदल गए।
आम्हाला उन्हाळ्यात सुट्टी राहणार.
बोलूं, ऐसा किसी भी कलेक्टर ने आज तक यहाँ कोई काम नहीं किया।
उन्हाळ्यात असते 8-10 दिवसाची.
के साथ साथ ये कुछ अच्छा करेंगे इस बात की उम्मीद।
तुमचं बरं आहे वैशालीताई, सुट्टी मिळाली तुम्हाला.
कलेक्टर साहिबा क्या करती है?
जेवणासंग खा ना काकडी.
खाली ना.
पापा, मम्मी ने खाना भेजा है।
क्या रामुला?
वैशालीताई, तुमचे क्लास कोण्या वर्गापर्यंत आहेत? शाळा तुमची?
क्यों बेटी, बड़ी होकर क्या बनोगी?
मैं कलेक्टर बनूंगी अंकल।
अच्छा, सपने देखने सीमा होनी चाहिए।
तिखट झाली गोबी.
काय भाजी ना?
तुम्हारे पिता मट्टी में काम करने वाले किसान हैं और तुम कलेक्टर बनोगी।
गोबी.
<laughs> कलेक्टर बन जा।
चला पटापट या लाईव्हमध्ये, सर्वजण कमेंट करा.
नमस्ते कलेक्टर जी, कैसी हैं? मेरा नाम है रवि, सब मुझे खेत वाला रवि बुलाते हैं। एमएलए का आदमी हूँ। भाई को बहुत पसंद हूँ। जनता मुझसे डरती है। खैर वो सब छोड़ो, शहर के बाहर मेरी 20 एकड़ की जमीन है। लोग उसके बारे में बातें भी करते हैं। वहाँ जब हम बोलेंगे तभी लोग फसल काटेंगे। कोई हमारे खिलाफ जाएगा तो उसका सर भी काट देंगे।
मेरे कहने का मतलब यह है कि उस वक्त पर आप चेक के ऊपर बैठा
सोन्या चांदीच्या दरात बदल. रोज मेसेज येते, सोनं स्वस्त झालं, सोनं महाग झालं. आता महागही झालं तर कोणी करू शकत नाही आणि स्वस्त झालं तरी कोणी करू शकत नाही.
आपको जिंदगी भर किसी भी तरह की परेशानी नहीं आएगी।
सोनं चांदी ज्याले पगार आहे 50,000च्या वर 1 लाखाच्या वर तेच करू शकतात.
इस बात की जिम्मेदारी हमारी है। अगर मना करेंगी तो वजह किसी की मौत होना ठीक नहीं है डायरेक्टर मैडम, ये आप पर निर्भर है।
बरोबर आहे ना वैशाली वहिनी, वैशाली ताई? कारण की आपण 4-5 हजारावाले लोक तर करू शकत नाही.
देखिए एमएलए जी की पूछ
आपल्याला पेमेंटच किती असते? 4-5 हजार. कुठेही जॉब करा
वॉचमैन बैठा है उस
आणि ते पैसे आपले 4-5 हजार रुपये पोटातच कमी पडतात. बरोबर आहे की नाही वैशाली वहिनी, वैशाली ताई? सॉरी, वहिनी येते माझ्या तोंडात. <laughs> कारण की वैशाली ताई आमची वहिनी पण आहे एक, त्यांचं नाव वैशाली वहिनी आहे म्हणून.
दिमाग खराब हो गया है क्या? इस सबसे होता है बच्चा। मम्मी, मम्मी जी मेरी बात ध्यान से सुनिए, दोबारा कभी बच्चे की बात नहीं होगी, नहीं चाहिए।
प्लीज पटापट कमेंट करा. प्लीज सर्वजण कमेंट करा. झाले का तुमचं जेवण? का बरं?
माझं बरोबर रोज त्याच टाइमला होते, माझं लवकर होतं जेवण.
पोळी कमी आणली त्या?
दोन पोळ्या रोज बरोबर आणते.
एकदम पतल्या आणता.
फक्त मी आता.
जाडी पोळी आणायची. Play group, nursery, senior, junior school. अच्छा, बराबर आहे. मी पण केलं ताई प्ले ग्रुप, नर्सरी, ज्युनियरच्या स्कूलमध्ये काम 7 वर्ष केलं मी. पण आता नाही करत, कारण की पेमेंट वाढवत नव्हते, काही नाही काही नाही, म्हणून मी सोडून दिलं यावर्षी. 2017पासून मी रेग्युलर 7 वर्ष कंप्लीट एकाच शाळेमध्ये जॉब केली, पण पेमेंटच वाढवत नव्हते. आणि मुलं रडले की घ्या त्यांना, करा चूप करा चूप, काहाचे काय ते चुपही राहत नाही. प्ले ग्रुपचे मुलं खूप त्रास देतात, त्यांना कडेवर घेऊ घेऊ फिरवायला लागत होतं. मग आखरी मी जॉबच सोडून दिली, म्हटलं नको, डोक्याला ताप काही घ्यायला पुरत नाही. घरच्याच तर लेकराचं होत नाही आपल्याच्यानं. <laughs> मी बी केलं.
नाही, ते दाखवले व्हिडिओ.
म्हणून आता मी कोचिंग क्लासवर जॉब सोडला आणि छानपैकी कोचिंग क्लासवरच करत आहे, कारण की त्रासही नाही, काही टेन्शन नाही लहान मुलांचं, ना कोणी रडत ना काही ना काही. हो ताई, बरोबर आहे. हो, मला माहिती आहे ताई, मी 7 वर्ष केलेला, मला खूप अनुभव आहे त्या मुलांचा. खूप रडतात, खूप रडतात. त्यांना आपल्या हातानं जेवण चारावं लागते. आणि त्यांचे आईवडील इथले, प्ले ग्रुपच्या मुलांचे आईवडील इतके भारी असतात ना, हमारे बच्चे ने टिफिन फिनिश नहीं किया, आप लोगों ने खिलाया नहीं क्या, इसका टिफिन फिनिश हो गया, ये पूरा खाया गया, वगैरे वगैरे. आणि आम्हाला 7 वर्ष पूर्ण झाले होते. मग आम्ही पेमेंटबद्दल बोललो ऑफिसमध्ये मॅनेजमेंटला की आम्हाला PF कटून पेमेंट 10 पाहिजे हातात, तर नाही म्हणत होते. म्हटलं राहू द्या मग. मग आम्ही 4 ताईंनी एक साथ सोडला. माझ्यासोबतच्या 3 ताई आणखी, एक चित्राताई, एक दीपमालाताई, एक मी आणि एक काय नाव आहे तिचं, सुनंदाताई का काही नाव आहे त्यांचं. तसं आम्ही चौघींनी एकसाथ जॉब सोडली मग, कारण की पेमेंटच वाढत नव्हतं तर मग काय. तुम्हाला काय पेमेंट आहे तुमच्या स्कूलमध्ये वैशालीताई? खा काकडी, मिरची नाही खात. वैशालीताई, तुम्हाला काय पेमेंट आहे? चला पटापट या, टिफिन फिनिश होत आहे. मग माणसानं ताईंनी जेवण करायला बोलावलं, टिफिन फिनिश केला, असं नाही झालं पाहिजे. आज हिरवी मिरचीची भाजी करून आणली मी, पत्तागोबी सणसण झाली.
प्लीज कमेंट करा, पटापट कमेंट करा सर्वजण. जिबीला फोड आला माझ्या. तरी रात्री गोळी घेतली.
जात नाही लवकर थोडं.
हां, शेंड्यावरच आहे.
मला ना थोडं बाहेर जायचं आहे.
कुठं?
मेडिकल.
मेडिकल.
गोळी आणते मी.
या घेऊन. प्लीज पटापट कमेंट करा. आलीच मी, सगळेजण कमेंट करा. चला तर मग भेटू संध्याकाळी 9:30 वाजता लाईव्हमध्ये, नक्की या. तोपर्यंत बाय. काकडी राहिली, आता फिनिश करतो मी. तुम्ही आले नाही सर्वजण.